भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री SWAMI SAMARTH भाग एकशे सहा. स्वामी समर्थांच्या अपूर्व लीला चोळप्पाच्या घरी चालूच होत्या. लोक सकाळपासून रात्रीपर्यंत स्वामींच्या दर्शनास सतत येत असत. समर्थांचे दर्शन घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडायचे नाही. एके दिवशी सकाळी काय झाले तर लोक स्वामींच्या दर्शनासाठी आले. तेव्हा त्यांना एक पांढरा शुभ्र घोडा आणि त्यावर बसलेला चिंताक्रांत स्वार दिसला. घोडा पुढे जात नव्हता आणि मागे येत नव्हता. तो घोड्यावर बसलेला स्वार खरे तर स्वामींच्या दर्शनासाठी आला होता, परंतु त्याला घोड्यावर उतरताच येत नव्हते. घोड्याने दरवाजा अडवल्यामुळे कोणालाही आत जाऊन स्वामींचे दर्शन घेता येत नव्हते. स्वामी चोळप्पाच्या दरवाजातल्या औदुंबराखाली बसून घरातले धान्य मोजीत होते. स्वामींच्या हातात मापटे नव्हते, तर देवाचा चांदीचा मुखवटा होता. त्या पोकळ मुखवट्यात धान्य घालून स्वामी धान्य मोजत बसले होते. हे दृश्य पाहून लोक मात्र आश्चर्यचकित झाले होते. लोक त्या घोडेस्वाराकडे पाहून काहीही तोंडाला येईल ते बरळत होते. घोडेस्वार ह्या प्रकरणाने हैराण झाला होता. काय करावे ते त्याला कळत नव्हते. इतक्यात स्वामींनी आतूनच विचारले, दृष्टांताच्या वेळेला तू शब्द दिलास की सव्वाशेर पेढे अर्पण करेन आणि अन्नदान करेन, त्याचे पुढे काय झाले? घोडेस्वार एकदम चमकला, कारण त्याने स्वामी चरणांशी अर्पण करण्यासाठी पेढे आणले नव्हते. म्हणून स्वामी म्हणाले, पेढे आणल्याशिवाय हा तुझा घोडा जागेवरून हलणार नाही आणि तुला घोड्यावरून उतरता येणार नाही. स्वामींचे बोल लोकांनी ऐकले आणि ते सर्व विस्मयचकित झाले. लोक घोडेस्वाराला विचारू लागले की, अरे, ही दृष्टांत कथा काय आहे आणि हे सव्वाशेर पेढे कसले रे? घोडेस्वाराने सर्व लोकांकडे पाहिले. इतक्यात त्याच्या पोटात असह्य कळ आली आणि घोडेस्वार पोट दाबू लागला. त्याच्या तोंडून एक शब्दही उमटेना. स्वामींचे धान्य मोजणे निवांतपणे चालले होते. चोळप्पा हात जोडून स्वामींकडे भक्तिभावाने पाहत उभाच होता. त्यालाही स्वामींच्या बोलण्याचा उलगडा झाला नव्हता. श्री SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH, श्री SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH.